नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, A M दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि जय जैन युवा संघटनेचे अध्यक्ष राहिलेले अनिल पांडे हे आपल्यासोबत आहेत. आता सर्वप्रथम दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि आजच्या शुभ दिवशी अशी एक चांगली बातमी आलेली आहे. बातमी अशी आलेली आहे की H N T आता हे धर्मादाय आयुक्त यांना मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या आदेशानुसार स्थगिती द्यावी लागलेली आहे. तो जो व्यवहार जो संशयास्पद नाही तर अतिशय गैरव्यवहार झालेला. बुलढाणा अर्बन बँक असेल किंवा बिरेश्वर पतसंस्था असेल कर्नाटकची, त्यांनी आ काल काल सहाय्यक निबंध उपनिबंधक म्हणजे दुय्यम उपनिबंधक डी डी आर सहकार खात्याचे त्यांना पत्र दिलं की आता आम्ही या व्यवहारामध्ये यांना जे पन्नास कोटी आणि वीस कोटी जे कर्ज दिलेलं आहे त्याच्या अगेन्स्ट आम्ही जो काही बोजा म्हणून ते मंदिर जे घेतलं होतं, आता अर्थात ते मंदिर दाखवलं नव्हतं, ते एक स्ट्रक्चर दाखवलं होतं, तो बोजा आम्ही उतरवत आहोत आणि हे बिरेश्वरनी दिलेले पन्नास कोटी रुपये आणि बुलढाणा अर्बन बँकेने दिलेले वीस कोटी रुपये आता ते वसूल आम्ही संबंधितांकडून करणार आहोत ज्यांना आम्ही कर्ज वितरण केलेलं आहे. अशा प्रकारे त्यांनी पत्र दिलं आणि विशेष म्हणजे धर्मादाय आयुक्त अमोल श्यामकांत कलोती यांनी या व्यवहाराला स्थगिती दिलेली आहे. आता एकूणच हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये बूंद से गई वो हौद से नाही आता आती असं म्हणावं लागणार आहे. आता भारतीय जनता पार्टीचे खासमखास खासदार पुण्याचे मुरलीधर अण्णा मोहोळ हे पुरते याच्यामध्ये अडकलेले आहेत, ते एक्सपोज झालेले आहेत.
बरोबर.
मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे नातेवाईक असलेले अमोल कलोती हे देखील एक्सपोज झालेले आहेत आणि असा आरोप rajushetti यांनी केला होता. आता अनिल पांडे, आपलं या चॅनलवर स्वागत आहे आणि आपलं अभिनंदन देखील आहे की आपण मोठा सामाजिक लढा आपल्या सगळ्या समाजातल्या लोकांनी उभा केला आणि तो आता जिंकलेला आहे.
Yes sir.
तर आपली पहिली प्रतिक्रिया काय आणि त्याच्या आधी माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात.
Yes.
अनिल पांडे, आता तुम्ही सांगा की हे तुम्हाला आता या क्षणाला काय वाटतं या लढ्यासंबंधी?
साहेब, जे झालंय त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो शासनाचं, त्यांनी जी स्थगिती दिली त्याबद्दल. परंतु ही स्थगिती कायम राहील का, का पुढे परत त्याच्यात काही निघेल अशी आम्हाला एक शंका वाटते. आणि हे असं घ-, पुढे काही घडू नये असं आमच्या समाजाला, संपूर्ण समाजाला वाटते. आणि आम्हाला अजून पण गॅरंटी नाही की पुढे काही पण होऊ शकतं, कारण याच्यात मोठमोठे लोक आहेत, आम-, खासदार आहेत, मुख्यमंत्र्यांचं नाव घेतलं जात आहे. ते नसतील यात, याची मला असं मला खात्री आहे की ते नसतील त्यात, परंतु त्यांचे पण नाव घेतले जात आहेत. असं असताना हा नि हा निर्णय कायम व्हावा आणि याच्यात आम्हाला पूर्णतः आम्हाला याच्यातून आम्हाला सुटका मिळावी. आमचा समाज छोटा आहे, महा देशभरात आमचा समाज एक टक्का आहे फक्त आमचा समाज, आणि एक टक्का समाजाला त्या काळात जैन बोर्डिंग आम्हाला मिळाली पुण्यासारख्या ठिकाणी, आणि तिथं मी शिकलोय. माझा मुलगा पण तिथं तिथं राहायला होता, असं माझं कुटुंब पण तिथं आम्ही राहिलो आहे तिथं. खूप चांगली बोर्डिंग आहे आणि संपूर्ण देशासाठी पुण्यासारख्या शहरात हे हे ही बिल्डिंग आमच्यासाठी खूप, आम्ही त्याला देवच मानतो. आणि त्या ठिकाणी असलेलं भगवंताचं मंदिर हे आमच्या सर्व सर्व धर्मियांसाठी पवित्र असं स्थान आहे. या स्थानावर शासनाने आणि संबंधित बिल्डरने थांबवून घ्यावे आणि त्यांनी पाहिजे तर दुसऱ्या कुणावर करावं, त्याला त्यांना खूप जागा आहे पुण्यामध्ये, फार ठिकाणी ते करू शकतात, काही करू शकतात, परंतु आमच्या धार्मिक जागेवर आणि आमच्या समाज जागेवर त्यांनी अतिक्रमण करू नये आणि थांबावं असं मला वाटतं.
नाही, हे बघा अनिल पांडे, तुम्ही जे आता आपण जे काही राजकीय नावं घेतलेले आहेत त्याच्यामध्ये केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव घ्यायला काही अडचण नाही.
बोला सर. हा हो खासदार हो
त्यांनी स्वतःही त्याच्यावर खुलासा केलेला आहे की मी एकेकाळ,
हा आणि त्यांचं नाव घेतो ना आपण. हा
बरं का, एकेकाळ मी याचा भागीदार होतो आणि राजकारण्यांनी काही धंदे करू नयेत का असं त्यांनी काल विचारलेलं होतं.
हा
आता राहता राहिला प्रश्न मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे नातेवाईक.
बरोबर बरोबर.
आता मुख्यमंत्र्यांचा काही याच्यामध्ये थेट सहभाग असण्याचं काही कारण नाही असं कोणी म्हणत पण नाही, परंतु rajushetti यांनी ते तसं म्हटल्यामुळं त्याची जास्त वाच्यता झाली.
हा नाही. बरोबर बरोबर. हो
अनेक पत्रकार आमच्यासह सगळ्यांनी त्याच्यावर परखड असं भाष्य केलेलं आहे.
बरोबर बरोबर
त्याचं कारण काय की धर्मादाय आयुक्त ही जी काही संस्था किंवा हे जे अधिकार आहेत किंवा तो जो विभाग आहे ज्याच्यामध्ये सार्वजनिक विश्वस्त संस्थांचे सगळे कारभार ते केले जातात, नोंदणीपासून तर सगळे दरवर्षी त्याचा आर्थिक अहवाल तपासणी वगैरे ते सगळं तिथे नोंद केलं जातं.
बरोबर बरोबर. हा अहवाल.
आणि हे हा जो विभाग आहे धर्मादाय आयुक्तांचं कार्यालय पूर्ण महाराष्ट्राच्या पातळीवरचं, ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे जे खाते आहे न्याय विधी खातं त्याच्या अंतर्गत ते येतं आणि त्याच्यामुळं हा प्रश्न जास्त चर्चेला गेलेला आहे.
येस. हं, हं. बरोबर. बरोबर. येस, बरोबर.
आता मला सांगा की याच्यामध्ये जसं तुम्ही सांगितलं की अल्पसंख्याक समाज आहे, दिगंबर जैन एक टक्का असा आहे तुम्ही सांगितलं, आणि आता मग गुप्ती नंदीजी महाराज किंवा इतर जे महाराज आहेत त्यांची भूमिका याच्यामध्ये कशा प्रकारे राहिलेली आहे, त्यांनी तर त्या मोर्चासमोर त्यांचं निवेदन त्यांनी केलं होतं, तर त्यांच्याबद्दल तुम्ही कोणत्या भावना व्यक्त कराल या वेळेला?
गेलं, बरोबर सर. बरोबर. आहे. बरोबर बरोबर सर. हा बरोबर. महाराजांनी जे केलंय आचार्यश्रींनी हे खूपच चांगलं केलंय आणि समाजासाठी ते योगायोगाने ना पुण्यात होते, ते ताबडतोब त्या ठिकाणी ते आलेत आणि त्यांनी आपली भूमिका मांडली. जी भूमिका मांडली ही आमच्या जैन समाजाची भूमिका होती आणि ती भूमिका त्यांनी योग्य मांडली. आणि ते महत्वाचं तिथं मंदिर आहे, आमचं भगवंताचं मंदिर आहे. तिथे मंदिर असताना आणि ते मंदिर तोडण्याचा जो त्या बिल्डरने प्रयत्न करतायत, त्यांचे जे आहे ते चुकीचं आहे हे महाराजांनी सांगितलं. त्याचबरोबर ही जागा आमच्या ताब्यातच राहिली पाहिजे, ते आमच्या समाजाच्या ताब्यात राहिली पाहिजे असे आमचं मत आहे. महाराजांचं जे मत आहे ते सर्व महाराजांचं मत आहे, आचार्य महाराजांचं मत आहे, तसेच इतर जे आमचे आचार्य आहेत त्या सर्वांचं हेच मत आहे की ही जागा आपल्या ताब्यात राहिली पाहिजे. तिथं आचार्य देवानंदजी असो, आचार्य रायन सागरजी महाराज असो, आमचे आचार्य नियम सागरजी महाराज असो, सर्वांची एक इच्छा आहे की हे जे मंदिर आणि ही जागा आपल्या ताब्यात राहिली पाहिजे.
आता हे
या ठिकाणी यातून आपल्या समाजाची मुलं घडतील आणि त्यांचं शिक्षण होईल आणि अल्पदरात या ठिकाणी शिक्षण मिळत होते, इथं राहायला जागा मिळत होती. पुण्यासारख्या शहरात ही जागा मिळणं हे खूप महत्वाचं आहे आणि ते ते होत असल्यामुळेच आमचे सर्व महाराजजी यासाठी एकत्र एकत्र आलेत आणि सर्व सर्व महाराजांनी आमच्या एकत्र येऊन हा लढ्यासाठी पाठिंबा दिला आणि सर्वांनी उतरण्याचं ठरवलं. आणि हे माझे मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं की हा प्रकार खूप वाढतोय, समाज अल्पसंख्याक आहे आणि सगळेच महाराज सगळेच एकत्र येत आहेत, हे मुख्यमंत्र्यांना पण कळालं, त्यांना हे माहीत झालं आणि त्यांनी सुद्धा यात तातडीने हा निर्णय घेतला आणि धर्मदाय आयुक्तांनी यात ताबडतोब त्यांनी स्थगिती दिली. हा एक आमच्यासाठी खूप आनंदाचा आनंदाची गोष्ट आहे सर.
आता याची चर्चा अशी झालेली आहे की धर्मादाय आयुक्त म्हणून जे काम करता, जे काहीतरी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला रुजू झाले आणि पुढच्या आठ दिवसामध्ये त्यांनी हे अशा प्रकारे जे ट्रस्ट आहे तिथलं, ते त्या ट्रस्टच्या वतीने आलेला त्यांच्याकडचा जो अर्ज आहे महत्वाचा की आम्हाला आता हे विकासकाला द्यायचं आहे आणि इथलं जे हॉस्टेल आहे आणि इथलं जे मंदिर आहे, ऍक्च्युअली मंदिराचाही त्यांनी उल्लेख केलेला नव्हता असं नंतर कळालेलं आहे, पण एक स्ट्रक्चर आहे असा उल्लेख केला होता.
हो,
आणि मग त्यांनी धर्मादाय आयुक्तांनी कुठलीही शहानिशा न करता ताबडतोब ते मंजुरी दिली, त्याचीच अधिक चर्चा झाली. म्हणजे ज्या धर्मादाय
काय झालं माहिती का? बोला सर.
धर्मादाय आयुक्तांकडं लाखो म्हणजे संस्थांच्या नोंदणी असतात त्यांच्याकडे इतके, आणि तिथं नंबर लागणं आणि त्याच्यावर सुनावणी होणं आणि त्यांच्याकडून अनुमती मिळणं हे खूप वेळ खाऊ काम आहे, परंतु या व्यवहारामध्ये तसं काही झालेलं नाही.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे संशयाचे नुसते भूत नसले नाही तर तो पक्का ते झालेला आहे गैरव्यवहार असं निदर्शनाला आलं.
येस सर, येस. हे आम्हाला पण कळतंय सर. याच्यामध्ये आयुक्तांनी इतके झटपट का निर्णय दिला, इतके ते आलेत, तिथे बदली होऊन आलेत आणि आठ दिवसात ते निर्णय देतात ताबडतोब आल्याबरोबर, हा संशयास्पद निर्णय आहे. कारण मी स्वतः सुद्धा साहेब पत्रकारितेत आहे, माझं आमचं समाज आपला संघटनेचं धर्मादाय काम असतं, लगेच इतकं होत नाही साहेब.
ताबडतोब गेलो, लगेच झालं. पत्रकार जरी असला तरी ते कारण होत नाही. किती आमचं इतकं क्लिअर आहे साहेब, तरी सुद्धा आम्हाला आठ आठ दिवस दहा महिनाभर चक्कर मारला होती, तेव्हा तो अहवाल आम्हाला मिळतो. अशी परिस्थिती आमचीच नाही, सर्वांची हीच परिस्थिती आहे. आणि इतक्या इतके असताना धर्मादाय इतके झटपट कसं काय निर्णय देतात, हा आमच्या समोर मोठा प्रश्न पडला आहे. आणि आमचा समाज हाच विचार करतोय, असं का करताय धर्मादाय, असं का करताय आणि इतका झटपट कसा निर्णय दिला, हा सर्वांनाच आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
आता बघा, आता दुसरा एक प्रश्न याला लागून असा आहे, ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी mumbai उच्च न्यायालयामध्ये ती ते याचिका दाखल केली की हे गैरव्यवहार आहे, ही समाजाच्या विश्वस्त संस्थेची जागा आहे, समाजाला विश्वासात न घेता त्या जे विश्वस्त आहेत त्यांनी ते परस्पर व्यवहार केलेला आहे आणि या व्यवहाराला स्थगिती मिळावी अशी त्यांनी ती मागणी केली होती.
हो. हं.
आणि नऊ ऑक्टोबरला नऊ ऑक्टोबरला त्याच्यावर सुनावणी होती.
बरोबर.
तर त्याच्या आधी सहा, सात आणि आठ ऑक्टोबर या दरम्यान हे जे काही बँकांकडे हे लोक ताबडतोब गेले, त्याच्यानंतर त्याच्या आधी पुणे आयुक्तांनी, महानगरपालिकेच्या आयुक्तांनी त्यांना ती पूर्ण परवानगी दिली की हे प्लॉट आणि हा व्यवहार काही व्हायला हरकत नाही असं त्यांनी एनओसी दिली.
होती. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर ते सगळे व्यवहार झाले. हे बिरेश्वर पतसंस्था असेल किंवा बुलढाणा अर्बन बँक असेल, हे काही पुण्यातल्या संस्था नाहीत मूळ.
बरोबर. हं. बरोबर.
आणि म्हणजे बिरेश्वर तर ती चारशे किलोमीटर लांब आहे ती पतसंस्था.
नाही, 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 नाही. कर्नाटक. बरोबर, येस.
त्या संस्थेकडून सात तारखेला मंजुरी मिळती कर्ज प्रकरण, त्यानंतर लगेच वितरण होतं, विशाल कन्स्ट्रक्शनच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होते आणि ती रक्कम नंतर ती अदा केली जाते.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
हे याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर. हा हे जो प्रकार आहे, हा प्रकार संशयास्पद आहेत. बिल्डर जे आहेत गो-, गो-, गोखले यांनी हे सगळं करताना आणि ग-, खासदार साहेब जे आता त्यात नाही म्हणतायत, अं, गो-, काय खासदार साहेब, परंतु मला असं वाटतंय का त्यांचा यात हात असेलच, नाही असं नाही, परंतु त्यांनी आता तो काढून घेतला म्हणता हरकत नाही, हरकत नाही या गोष्टीसाठी. परंतु यामध्ये गोखलेंनी हे सगळं जमून आणलं, हे सगळ्या बाहेरच्या पतसंस्था त्यांनी बरोबर पहिले क-, करून ठेवलं, सगळं रेडी करून ठेवलं आणि नंतर हा व्यवहार केलेला दिसतोय असं आम्हाला संशय आहे. आणि हा, हा व्यवहार करताना या पतसंस्थेने पण इतक्या झटपट कसं काय पैसे दिलेत हा एक मोठा प्रश्न आहे. त्यांनी नाही काही जागा बघितली, नाही काय बघितलं. आमची बिल्डिंग हे सुस्थितीत आहे. मी जेव्हा होतो त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला त्यावेळेस जशी बिल्डिंग आज तशीच बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये काहीच फरक नाही, ना मंदिरात फरक आहे ना बिल्डिंगमध्ये फरक आहे. असं असताना या, या, या संस्थांनी कसं काय म्हटलं काय हे जा-, जागा मोठे चालले आहे, पाडायला जा-, लागले आहे, हे काय आम्हाला सगळं संशयास्पद वाटतं साहेब. हा जो प्रकार आहे हा संशयास्पद आहे आणि या पतसंस्थांचे पैसे दिलेत याच्या मागे बी काहीतरी कोणीतरी आहे याच्या पाठीमागं, त्याशिवाय पतसंस्था इतक्या झटपट पैसे देऊ शकत नाही असं आमचं मत आहे. माझं स्वतःचं मत आहे आणि समाजाचं तेच मत आहे. इतकं झटपट कसं काय देऊ शकतं, कसं काय होऊ शकतंय?
गोखलेंनी हे सगळं जमून आणलंय. गोखले साहेब गोखले साहेबांना आमची विनंती आहे भाऊ का तुम्ही दुसरीकडे कुठं बघा, परंतु जे जैन समाजाचा नका जागा नका घेऊ आमची आणि आम्हाला मुक्त करा, असं मी या निमित्ताने त्यांना सांगतो.
नाही, हे फार महत्वाची भावना तुम्ही व्यक्त करताय समाजाच्या वतीने. तुम्ही स्वतः पदाधिकारी आहात युवा संघटनेचे.
हं.
आता पहिली गोष्ट अशी की विशाल कन्स्ट्रक्शन जे आहे ते फार अतिशय नामांकित आहे पुण्याचं. त्यांचं जे काही विकासक म्हणून किंवा बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांचं नाव फारच प्रसिद्ध आहे.
हो आहे, बरोबर आहे.
त्यांना अगदी एकशे पंच्याहत्तर मीटर म्हणजे सगळ्यात जास्त मोठी उंच इमारत, म्हणजे ती जशी ती खलिफा दुबईला आहे त्या पद्धतीचा विक्रम त्यांना तो करायचा आहे असं ते बोलत होते.
आहे आहे बरोबर. येस.
त्यांनी एवढंच नाही तर त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन एकदा सांगितलं होतं की आम्ही या जागेवर जी मॉडेल कॉलनी मधली जी जागा आहे ती आम्ही आता घेतलेली आहे, म्हणजे घेत आहोत, आणि आम्हाला तिथं तीन हजार कोटी रुपयापर्यंतचा रेव्हेन्यू आम्ही तिथं तो क्रिएट करणार आहोत वगैरे असं ते बोलले होते.
हां.
असा हा त्याच्यामुळे हा व्यवहार संशयास्पद संशयास्पद नव्हता नुसता, तर तो अतिशय जाणीवपूर्वक म्हणजे तुमचे जे ऍडव्होकेट योगेश पांडे त्यांच्या भाषेमध्ये जर सांगितलं तर ही माफियागिरी आहे.
बरोबर. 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 हो, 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 येस, येस.
आणि जसं तुम्ही सांगितलं की इतर ठिकाणी भरपूर जागा पडलेल्या आहेत, त्यांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं.
माफियागिरी, बरोबर.
त्यांना हे सांगायची गरजच नाही अनिल पांडे, त्यांचं बरोबर लक्ष असतं.
बरोबर. येस येस बरोबर.
कारण महापालिकेचा तुमचा शहर रचना विभाग असेल किंवा धर्मदाय आयुक्त असेल किंवा पुण्याचे धर्मदाय आयुक्त असेल, हे सगळे रेकॉर्ड त्यांच्याकडे व्यवस्थित असतं.
बरोबर, येस. हो. असं.
कुठे इंचभर जागा रिकामी आहे, कुठली ग्रीन झोन मध्ये, कुठली येलो झोन मध्ये, कुठली राखीव आहे, हे सगळं त्यांना तोंडपाठ असतं.
बरोबर. बरोबर.
किंबहुना आराखडे बनवतानाच त्यांनी ती सगळी व्यवस्थित काळजी घेतलेली असते.
बरोबर.
तर आता माझा तुम्हाला प्रश्न आहे की हे जे विद्यमान ट्रस्टी आहेत आणि ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे, आता त्यांच्या अनुमतीशिवाय त्यांचे हे शक्यच नव्हतं, तर त्यांचे त्यांना तुमचं काय सांगणं असणार आहे?
बरोबर सर, बरोबर. हं. हं. हां. नाही, नाही, नाही. शक्यच नाही. आमचं त्यांना एकच सांगणं आहे, म्हणजे पहिले मी तर अ, शेट्टी साहेबांचे आभार मानतो बरं का, शेट्टी आणि ॲडव्होकेट पांडेंचं, की या दोघांनी यामध्ये लक्ष दिलं, स्वतः शेट्टी साहेब लक्ष दिलं, त्यामुळेच हे सगळं उभं राहू शकलं. आणि त्यात आमच्या महाराजांनी स्वतः पुढं स्वतः त्यात उतरलेत आणि त्यामुळेच हे सक्सेस होऊ शकलं असं माझं मत आहे. आणि आज तुमचे तुम्ही जे म्हणतायत तर ट्रस्टींना आमची एकच विनंती आहे, ट्रस्टींनी असं नव्हतं करायला पाहिजे, परंतु काय केलं हे त्यांना माहिती. तो ट्रस्ट फार मोठा आहे, फार जुना ट्रस्ट, फार जुने लोक आहेत ते. ते जे ते जे ट्रस्टी होते, मेन मेन ट्रस्टी फार मोठा मनुष्य होते, की ज्यांचं भारतात भारताच्या बाहेर नाव होतं, असे असे ते लोक होते. परंतु त्यांच्या नंतरच्या कालांतराने त्यांच्या घरातलेच हे लोक झाले आहेत. त्यांचा पुत मुलगा, मुलाचा मुलगा हे आता त्या ट्रस्टी आहेत जोशींनी. असं नव्हतं करायला पाहिजे असं सर्व समाजाचं म्हणणं आहे. त्यांनी हे करताना किमान समाजाला विचारलं पाहिजे, मला असं असं मला अडचण येते, समाजाने काही त्यांना केलं असतं ना त्यांच्यासाठी काहीतरी, समाज निश्चितच उभा राहिला असता त्यांच्या पाठीशी. परंतु त्यांनी हे जे प्रकार केला हा समाजाला मान्यच नाही. आणि असं करणं म्हणजे जे दिवंगत जोशी साहेब आहेत, त्यांच्या आत्म्यासाठी हे चांगलं नाही. त्यांना काय वाटत असेल आता या त्यांच्या आत्म्याला? तर माझं एकच मत आहे, त्या ट्रस्टीने सुद्धा आता थांबून घ्यावं. त्यांना काय वाटतं असेल आमच्याशी चर्चा करावी, आमच्या समाजाच्या लोकांची चर्चा करावी. आम्ही निश्चितच त्यांना मार्ग काढू, निश्चितच त्यांना आम्ही काय पाहिजे ती मदत करू, परंतु त्यांनी यामध्ये सह समाजाला सहकार्य करावं असंच मी या निमित्ताने आणि आपल्या चॅनलच्या वतीने मी त्यांना सांगतोय.
नाही, बरोबर आहे. आता राजू शेट्टी यांनी जे काही याच्यामध्ये लक्ष घातलं होतं ते काही राजकारण म्हणून लक्ष घातलेलं नव्हतं असं त्यांनी वारंवार सांगितलेलं.
नाही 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 राजकारण म्हणून नाही नाही.
त्यांनी धर्मादाय आयुक्तांनी असा काही व्यवहार किंवा करू नये किंवा तुमच्याकडे जो अर्ज आलेला आहे किंवा ते ट्रस्टी येणार आहेत, ते विकासक येणार आहेत, हे सगळे येणार आहेत, त्यासंबंधी त्यांचं म्हणणं मांडायचं होतं त्यांना धर्मादाय आयुक्तांकडं, तर ते येण्याच्या दिवशी त्या ते ज्या दिवशी भेटणार त्याच्या आदल्या दिवशी यांनी उरकून टाकलं होतं ते अमोल अमोल कलोते यांनी की ती अनुमती देऊन टाकली होती.
बरोबर. हा बरोबर बरोबर आहे.
काय हे हे जास्त महत्वाचं.
कलोते आता कलोते कलोते मला काही कळत नाही. एवढा एवढा मोठा माणूस म्हणजे तुम्ही आज एवढं मोठे आयुक्त आहात, धर्म आयुक्त आहात, आणि त्यांनी इतका निर्णय घेणे आणि असं इतकं झटपट करणं हे सम कोणालाच मान्य नाही साहेब. तुम्हाला पण मान्य नाही, आम्हाला पण माहित नाही आणि कोणीच मान्य करणार नाही. इतका झटपट निर्णय धर्म आयुक्त देऊ शकतो हे कोणालाच मान्य नाही साहेब. कधीच झालेलं असा प्रकार घडलेला नाही माझ्या मते. कुठल्याच बाबतीत असं घडत नाही आणि या बाबतीत कसं घडलं ते त्यांनाच माहिती सर.
आता हे ऍडव्होकेट योगेश पांडे यांनी तर असा आरोप केलेला आहे की ते म्हणले की हे जे काही दोनशे तीस कोटी वगैरे हे जे सगळं कागदावर जे आहे ते सगळं व्हाईट मधलं आहे. प्रत्यक्षात जर तुम्ही तीन हजार कोटीपर्यंत जर याच्यामध्ये व्यावसायिक गप्पा मारत असाल तर याचा अर्थ दोन्ही ट्रस्टी आणि हे विकासक विशाल कन्स्ट्रक्शन यांनी म्हणजे कोणता ब्लॅक मनीचं काय केलेला असावं याचा अंदाज करणं कठीण आहे असं योगेश पांडे यांनी म्हटलेलं आहे.
हा हा येस बरोबर बरोबर सर, मला तेच वाटतंय सर.
तुम्हाला काय वाटतंय?
पांड्यांच्या मताशी मी सहमत आहे. एवढा दोनशे तीस कोटी मध्ये होऊ शकत नाही सर. यात मोठी रक्कम दिली गेली असेल, परंतु किती दिली हे काही बाहेर आलेलं नाही. बाहेर येईल याची गॅरंटी नाही. हे कंस्ट्रक्शन कंपनीला आणि त्या ट्रस्टीनाच माहिती सर. पण मोठ्या प्रमाणात यात पैसा दिला गेला असेल हा असं माझं मत आहे सर.
आणि दुसरं असं बोला बोला.
मोठ्या प्रमाणात काळा पैसा दिला गेला असेल किंवा दिला जाईल असं माझं पक्क मत आहे सर.
आणि तुमचं जे मत आहे तेच राजू शेट्टींचं आहे, तेच योगेश पांडे यांचं आहे. त्यांनी असं सांगितलं की याच्या आधी देखील अनेक रकमा या ट्रस्टच्या अकाउंटमधून त्या खाजगी कंपन्यांमध्ये गुंतवल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ट्रस्टींनी ते काम केलेलं आहे. आणि हे म्हणजे अर्थात आम्हाला काही ट्रस्टी म्हणूनच तुम्ही घ्या त्याच्यावर वगैरे असा काही आमचा आग्रह नाही असं शेट्टी आणि पांडे यांनी सांगितलेलं आहे.
बरोबर. नाही नाही काही काही नाही सांगितलं सांगितलं ते सगळ्यांचं त्याचं मत आहे.
परंतु एकूण जे तुम्ही हा
माझं तेच मत आहे. आम्हाला काही घेऊ नका तुम्ही, तुम्हीच राहा, परंतु चांगलं काम करा, समाजासाठी काम करा.
हा हम्म हम्म.
बरं, आता याच्यामध्ये शेवटचा प्रश्न आहे, आपल्याकडे वेळ पण कमी आहे आता.
Yes sir. हां.
शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही जे जबाबदारीने संघटनेचंही काम करता आणि सक्रिय तुम्ही पणे पुढे पुढे म्हणजे पुढाकार घेत असता प्रत्येक बाबतीमध्ये, तर आता एकूण जी महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे, किती अशा प्रकारचे हॉस्टेल आहेत, अशा प्रकारचे मंदिर आहेत आणि त्याचा इतर ठिकाणी कसा कारभार चालू आहे?
हा बरोबर सर. बरोबर. सर, आमचं जे ट्रस्ट असतं दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट, याच्यामध्ये शक्यतो नाईन्टी नाईन पर्सेंट सर घोटाळा काहीच होत नाही, म्हणजे असं काही प्रकार नसतो. आणि आमचे जे का हॉस्टेल आहेत ते औरंगाबादमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे, पुण्यात आहे, mumbai त आहेत. त्या ट्रस्ट मंडळ ट्रस्ट करून स्थापन झालेले हे ते हॉस्टेल आहेत सर. आणि मंदिर जे आहेत ते मंदिर फार प्राचीन मंदिर आहेत आमचे सगळे. आणि या मंदिरामध्ये सुद्धा जे ट्रस्टी असतात, आमचा धर्म सांगतो सर का धर्माच्या बाबतीत तुम्ही काहीच काळा बाजार करायचा नाही, काहीच करायचं नाही असं आमचा धर्म सांगतो. आमचं आमचे गुरु सांगतात, आमचे भगवान सांगतात का भगवंताच्या दारात तुम्ही काही करू नका, काय करायचं तुम्हाला तुमचा दैनंदिन याच्यात काही करा तुम्ही, परंतु धन धर्माच्या बाबतीत काहीच करू नये, काहीच घोटाळा करू नये असा धर्म सांगतो. तेच मी मानणार माणूस आहे. मी आचार्य विद्यासागरजी महाराजांचा शिष्य आहे, त्यामुळे माझं मत हे नेहमी पक्कच असतं असं मी आपणास सांगू इच्छितो सर सर्वांना.
बरं, जाता जाता आता शेवटचा प्रश्न आहे, जाता जाता हे सांगा की तुम्ही जे अगदी सुरुवातीला सांगितलं की हे तात्पुरती स्थगिती आहे, म्हणजे याच्यावरून ते पूर्ण काही रद्द झालंय तो व्यवहार, त्या बँकांनी जरी ते तसे पत्र दिलेले असले, त्यांनी ते कर्ज स्थगित केलेलं आहे, ते वसूल करतील वगैरे ते, पण हा जो व्यवहार झालेला आहे तर याच्यामध्ये जे दोषी ठरलेले आहेत आणि जे समोर आलेलं आहे
मग हा हो बरोबर.
त्यांच्याबद्दल तुम तुम्हाला आता काय वाटतं, त्यांना तसंच राहावं ते किंवा कायम ते निर्णय तसाच तो राहावा, यासाठी तुमच्या मनामध्ये म्हणजे तुमची आत्ता मागणी काय?
आमची मागणी अशी आहे की जे स्थगितीचा निर्णय दिलाय हा कायमस्वरूपी तो राहावा, त्यात काही शासनाने बदल करू नये. आणि हे हॉस्टेल जिथं आहे तिथंच त्याच ठिकाणीच राहावं, आमचं मंदिर आहे त्या ठिकाणीच राहावं अशी आमच्या सर्व समाजाची मागणी आहे, आचार्यश्रींची मागणी आहे. आणि आमच्या सर्व समाज दिगंबर जैन समाजाची जैन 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 समाजाचीच ही मागणी आहे की आहे तिथंच ते राहावं आणि त्याच्यावर जी स्थगिती त्यांनी दिली ही कायमस्वरूपी शासनाने करावी अशी मी याने तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आजच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो.
मग आता हे यांनी जे काही गैर गोष्टी केलेल्या आहेत, सगळे नियम धाब्यावर ठेवून, सगळ्या आपलं राजकीय वजन वापरून, ब्लॅक व्यवहार करून, तर त्यात ते आता ते निर्दोष तुम्ही ठरवताय का त्यांना?
हा.
म्हणजे त्यांच्याबद्दल आता म्हणजे ममत्व भाव जागृत झालाय का तुमचा, किंवा ते असं करायचं, माघार घ्यायची, थांबायचं, पुन्हा ये रे माझ्या मागल्या, म्हणजे असं असं काय वाटतंय तुम्हाला?
नाही मला असं मत आहे सर का त्यांनी धार्मिक ज्या जैन असो का कुठलाही समाज असो, त्या समाजाच्या बाबतीत त्यांनी असं काही करू नये, अशा त्यांनी जागा घेऊ नयेत, अशीच माझी त्यांना विनंती आहे. ममताचा भाव माझा बिलकुल नाही, त्यांना माझी कडकड नम्र विनंती आहे का त्यांनी हा.
नाही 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 बरं का अनिल पांडे, तुम्ही योगेश पांडे असतील, राजू शेट्टी असतील, हे आता यांनी जे काही गैरकृत्य केलेलं आहेत या सगळ्या यंत्रणेने, तर त्याच्याबद्दल आक्षेप किंवा कायदेशीर कारवाई व्हावी अशी काही मागणी करणार आहेत का?
हो. हा. हा. हो सर, काय करणार ना आम्ही, याची कायदेशीर मा- मागणी करणार आम्ही, यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. आणि एवढं जर जर ते थांबलेत तर माझं वैयक्तिक मत जे आहे, मी थांबायला तयार आहे, परंतु समाज या बाबतीत थांबेल अशी मला गॅरंटी देत नाही सर, सांगता येत नाही, सांगणार नाही, समाज थांबणार नाही सर या बाबतीत. त्या समाज म्हणाल आता यांना आपण पूर्ण आपण हेच करूया, या प्रकरणात पूर्ण धसाच लावू असंही समाज म्हणेल सर. आता याच्यात एकच आमचं म्हणणं आहे का ट्रस्टींनी, जे तिथले ट्रस्टी जे प- मंडळ आहे त्यांनी समाजासमोर यावं, त्यांनी हात जोडून सरांना सांगावं आणि त्यांनी माफ समाजाची माफी मागावी आणि थांबावं असं मला वाटतं सर.
म्हणजे आता तुम्ही कायदेशीर पावलं देखील उचलणार आहात या कृत्याबद्दल असं तुमचं म्हणणं आहे.
Yes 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 sir, yes उचलणार.
चला, खूप खूप धन्यवाद आणि आपल्या लढ्याला यश आलेलं आहे त्याच्याबद्दल अभिनंदन. आणि माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. खूप खूप धन्यवाद.
साहेब, तुम्ही जे सहकार्य केलं त्यामुळेच हे झालं, तुम्ही सहकार्य केल्यामुळेच हे सगळं झालंय सर. तुम तुम्हालाही धन्यवाद जैन समाजच्या वतीने.
हे पहा, आपली ही तटस्थ पत्रकारिता आहे. तुम्हालाही माहिती आहे अनिल पांडे, तुम्ही सुद्धा ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्हालाही माहिती की आपल्याला काय, आपल्याला सत्याची बाजू मांडत राहणे आणि जनतेचा आवाज, लोकांचे प्रतिनिधी म्हणून आपण सातत्याने बोलत राहणं हेच आपल्या हाती आहे.
Yes sir, yes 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 sir, yes.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद, thank you.